दिवस नाही आलोय गावात मग बघ.
काय त्याची गाठ नाही, काय नाही, भेट नाही. बघू वाटतं त्या पुढे लय दिवस झाले भेट झाली त्यांची. दिसत का नाही इथं?
अय तात्या, अरे इकडे,
काय म्हणता ना?
अरे कुठं होता तू?
काय दोन तीन दिवस झाले गावाला गेलतो.
काय दिसला नाही का जिगरी मित्र माझा एवढा?
नाही जरा गावाला गेलतो, थोडं काम होतं गावाला आलतो.
असं असं.
हम्म
आणखी बाकी काय चाललंय दोस्ताचं?
काय बरं आहे. काल तुमचा फोन लावला होता पण काय ते काय फोन लागला नाही भाऊ.
नाही दोस्त बा, काय माझा फोन काल पुरीने पाण्यात टाकला, बस कसा बस आज नीट करून आणलाय.
असं बरं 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 चला बसून जा.
हा
या. ना ना बघा एखादा पुरी बिरी काय कुठं टॅपा टोपा बघा.
अरे हाय पोरगी, पण आपलं जावं लागेल जरा फिरायला, तिकडून लांबच आहे जरा पाहुण्याच्या.
हां कुठं?
आणि
हां काय पैसे पाणी मागतात काय?
आता तसेच चालतंय का दादा?
किती लागायचं नोटा?
तरी एक सीजन घालावं लागेल सहा महिन्याचा ऊस तोडायचा.
असं का? काय एकर घालू?
हा लगे
हां एकर जाऊ द्या, काही करू, पण पूर्वी बघाच, त्याशिवाय एकरात जाय नाहीच.
हम्म. हा का अवघडच झालं की नाही आता काय म्हणायचं तुला तरी वयाने.
आता कुठं फरक आहे? किती वय झाले माझं, तुमच्या लक्ष द्यायला पाहिजे.
बघ बघ तुझं बघतोच मी,
मित्र असून काय उपयोग आहे? हां कधी?
बघतो मी फोन लावतो एकदा मित्रासनी मायान तिकडून घेतो त्यांच्याकडून वेळ काढून.
हां हां कशी पोरगी चांगली का?
अरे लई सुंदर
अरे का माय असं ना, आता उठून दाखवून पाहायला लागेल.
नक्कीच.
हा कधी जायचं बघायला आपल्याला?
बघ
मला सांगा फक्त. आता म्हणलं तरी माझी तयारी.
काय थांबा दोन दिवस, आम्ही चौकशी करून तुला घेऊनच जातो एकदा.
दोन दिवस थांबावं लागेल. हां काय धाबा जायचं? अरे पण पायात बूट बीट दुसऱ्याचेच घालायचं का?
अरे लय जाग पकडावं लागेल की, असं कुठं जमतंय का?
असे काय गॉगल बिगल, आता हे गॉगल दुसऱ्याचा आणलाय, त्यांना काय माहित होऊन द्यायचे आपल्याला दुसऱ्याचा गॉगल म्हणून, आहे का नाही?
काय आता
हां
तरी बाकीचं आणि काय चाललंय तुला? लग्न सोडून दुसरं काय धंद्यात?
धंद्यात काहीच नाही राव, सामान काम करून काय पैसा हातावर आण
काय दोस्त? अरे दोस्ता कसं काय तुझी उडळ काय व्हायला?
मलाच कळा ना म्हणा, हातात पैसाच राहणार. कोणी एखाद्याने सोनं दिलं तरी माती होते हातात.
दोस्ताची का अवघडच कंडिशन आहे जरा.
कायच करावा आणि काय नाही. त्यामुळेच म्हणतात लग्न जर केलं तर एकाचे दोन हात होतील, दोनाचे चार होतील.
पण एवढा लहानपणीचा जीवलग दोस्त, एवढा लहानपणीचा जीवलग दोस्त असा तू मागं करायला
काय तुमचा तपास नाही, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या ना तर.
काय लका दोस्त?
हां असं कुठं असतं काय म्हणता अजून?
का नाही दोस्ता, बरं चाललंय.
हो, पैसे पाण्याची इतकी तारांबळ चालली सध्या, लयच बेकार चालले. त्यामुळेच म्हणलं काय होईल लग्न बिग्न जर केलं ना.
अरे गावात चल बरं, ते आपल्या आम्हाला महाराजाकडे ते म्हणलाय पैशाचा पाऊसच पाडतो तर.
अंबादास महाराज असं काय करेल ते?
हा काहीतरी आहे त्याच्याकडे पैशाचा पाऊस.
काय छाचवी काय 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 लागेल सामग्री त्याला?
हा चल बघू काय जर झालं नव्हतं ना तर
आपण काय करू माहिती, काही बी होऊन द्या, पण आपल्याला पोरगी आणि पैशाचा पाऊस पाहिजेच, त्याची गरजच आहे आपल्याला.
हे करा करावंच लागेल.
अंबादास महाराज करतील का आपलं ते?
आणि नक्कीच
आयला कुठून महाराज आला भाऊ फक्त पॉवरफुल
लय पॉवरफुल महाराज आले.
आज आहे ना. आयला मला वाटतं त्या त्या संभा कोतवाल थाप्यावर त्यांची खूप आहे काय मठ त्यांचा.
ते चमत्कार तेच राहते वरच ती दाढी वाढलेली बाबा तिथलेच महाराज.
अगं माय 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 मला त्याशी भेटले.
त्या महाराजाकडे आपण जाऊ आणि एकदा बघूच.
हां महाराज इथले छाप आहे का ह्या गावात?
लय त्यांचे काम लोक मानतात त्या
काम होईल का पण शंभर टक्के आपलं?
होईल आपलं पैशाचं काम होईल.
काय काय सामग्री काय काय लागेल त्याला महाराजांना? काय द्यावं
जाऊन त्यांची विचार चौकशी करून येऊ.
चौकशी करू अगोदर आणि मग बघू काय होते काय. आणि पोरगी बघायला त्यांनाच घेऊन जाऊ, आहे का नाही?
मग काय महाराजाच्या सल्ल्याने करू सगळं.
हा चला बरं मग येऊ जाऊन.
महाराज
किरण धरू आपण.
ए आक्या, आक्या, ए आक्या,
काय ग?
एका शब्दात सांगितलं ऐकत नाही का रे? नुसतं वटवट करायला लावतो. इकडे दुकानात, दुकानात जा इकडे.
तिकडे जाऊ? इकडे
अरे इकडे ना, अरे इकडे.
इकडे ये ना. अरे इकडे ये.
बरे काम कर, दुकानात जा आणि एक शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली घेऊन ये.
ऐकू नाही आलं.
अरे तेलाची बाटली आणि शॅम्पूची पुडी घेऊन ये, मला आंघोळ करायची.
काय?
तेलाची बाटली आणि शॅम्पूची पुडी घेऊन ये.
शॅम्पू आणू का तेलाची पुडी आणू?
तेलाची बाटली आणि शॅम्पूची पुडी घेऊन ये.
बाटली आणू. बाटली आणू का तेलाची बाटली आणू का शॅम्पू आणू?
सांगितलेलं काम कर ना, दोन्ही पण कोणतं पण घेऊन ये जा.
काय नाही, जातो मग. काय आणायचंय?
शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली.
फेरन लवली आणि तेलाची बाटली.
मग
शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली आण. जा लवकर, आंघोळ करायची मला काम आहे आणखी.
सांगते बाबा. काय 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 परत?
शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली.
शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी तेलाची बाटली, नारळाची साबण तेलाची बाटली.
जा आता.
काय काय
काय बाई, खोळ पडले पदरात.
काय सांगितलं होतं?
शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली.
शॅम्पूची पुडी तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी तेलाची बाटली,
बाई.
तेलाची बाटली शॅम्पूची बाटली, तेलाची बाटली शॅम्पूची बाटली, तेलाची बाटली नवऱ्याची बाटली, तेलाची बाटली शॅम्पूची बाटली, शॅम्पूची पुडी तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी तेलाची बाटली, शॅम्पूची पुडी तेलाची बाटली. हट, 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 हट. काय सांगितलं होतं? तेलाची बाटली पुडीची बाटली, तेलाची बाटली पुडीची बाटली. कुठे खपलं हे? हे खपलं हे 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 कायच आहे काय
कोण ते? दुकान, किराणा दुकान आहे
कुठे खपलं हे?
ते, बाहेर गेले.
बंद आहे काय?
तुला दिसेना का बंद आहे कसं ती?
चालू आहे,
आ दिसेना का? शटर लावलेलं बंद आहे ते.
बंद आहे.
काय
कोण आहे तू?
तुला कोण पाहिजे?
मला हे पाहिजे.
अरे बाहेर गेले म्हणून सांगितलं तुला.
इथं दुकानदार नाही ना? तू दुकानदार आहे ना?
नाही नाही का
मग जा
नाही डोक्याला लागले काय रे? काय आणतो काय?
जा.
तुला काय पाहिजे?
आईला काय सांगितलं होतं? लाकूड
लाकूड खायला मला आणायला
सांगितलं होतं.
लाकूड?
हा,
अरे का लाकूड दुकान असतं का?
हे काय आहे?
ही दरवाजा दुकानाचा.
आणि पण याला कस काय
मग कशाला लावायचा?
रस्त्यावर असतो?
अरे दुकानदार, त्याला काय पाहिजे? बाटली पुडी कायची दे ना.
मग ते कुठं म्हणतोय?
एक बाटली आणि पुडी सांगितली
हा, बाटली पुडी सांगितली, त्याला देऊन टाक.
बाटली कसली बाटली ही?
नाही.
अरे हे धंदा करता का? त्याला पाहिजे ती पुडी द्या.
चला चाललो.
ते सांगितलं पाहिजे का नको? मग कोणची ओळखायची आम्ही?
तसली नसती का बाटली? तसली मला नाही कळत.
त्याला
कसली बाटली?
तसली नसती का हो?
तसली बाटली पाहिजे त्याला, तेल लावायची.
तेलाची बाटली होय.
हा,
हा हा तेच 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 तेच.
हा हा, तेलाची बाटली तुला कोणी सांगितली?
तेलाची बाटली द्या त्याला.
त्या बाईनी
त्या बाईने म्हणजे कोणत्या बाईनी?
त्या तिकडे खाल्ल्या
खायला खरं सांग बरं, तुला कोणी सांगितली तेलाची बाटली?
खाल्ल्या बाईने सांगितली,
हे धंदे करू नका, देऊन टाका बाटली त्याला.
बायकोने सांगितली.
हा,
मग तुझ्या बायकोने सांगितली?
हा हा
खरं नाही? काय काय सांगितलं?
काय सांगितलं का?
अरे तेलाची बाटली पुढे कसली
तसली नसती का?
खायची?
नाही तसली सांगितली.
अरे पुडी तुला पाहिजे ना? तमकच पुडी
हा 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 हा
कायची पुडी? अरे हे काय सामान येईल?
नाही नाही नाही
का गोव्याच पुडी?
कुणाला पण मला नाही पाहिजे.
कसली पुडी पाहिजे?
मग तू कुठली पुडी मागतो?
हे काय समजायला की नाही गाड्या.
काय कावा मागितली मी?
मी जातो आता इथून.
नाही मागितली. मी मागितलीच नाही पुढे.
मग तू आता म्हणतो ना मला पुडी पाहिजे पुडी पाहिजे, मावेच पुडी डोक्याला लागायचं काय?
कवा म्हणलो मी? कवा म्हणलो?
मग आता तू बोंबला तावा बाटली बाटली तेलाची बाटली पुडी, तेलाची बाटली पुडी, कसली पुडी?
तो दुकान आहे का?
त्या पुडी का?
चहा कुणाला प्यायचा आहे?
अरे मग पुडी कसली?
तुम्हाला चहा प्यायचा आहे?
म्हणलं बोचा.
मला नाही पाहिजे. मी असंच चाललो फिरत.
अरे जरा ही डोक्याला लागली की दिसते बाबा. अरे सांगा तुला कसली पुडी पाहिजे?
मला नाही ना पाहिजे.
मला तर काय बोलत होता
हा पाहिजे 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 पाहिजे. आता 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 कळलं, आता कळलं.
नगरचा मावेच पुडी ना?
अरे कोणची पुडी काय पाहिजे?
पुडी बाटली पाहिजे.
अरे काय मला याचं काय कळणार कडे.
शॅम्पूची पुडी का?
अरे
हा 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 शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली, तेलाची बाटली,
हा डोक्याला काय लावतेत? आणि अजून डोक्याला काय लावतेत?
शॅम्पूची पुडी.
अरे अजून मेहंदी लावत्यात, मेहंदीची पुडी.
मग काय लावते? शॅम्पू आणि दुसरं काय माहित नाही.
नेमकी तुला पुडी कोणती? मेहंदीची पुडी देऊ का?
तुम्हाला पाहिजे का? याला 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 पाहिजे.
तू कसला आलता बोंबलत?
तो दुकान आहे का?
दुकान माझं नाही, मी बी दुकानदाराची वाट बघतोय.
हा मग तू इथं कशाला बसला?
अरे व सकाळ दोन दुकान लावून गेला, मला बी सामान न्यायचं, मी तुझी वाट बघतोय.
कुठे खापलाय?
आता मला तर काय माहिती का, तेव्हा सांगून गेला काय तेव्हा?
मला बाटली पाहिजे.
याच्या डोक्याला नाही लागून आपल्या डोक्यात पाणी व्हायचं सकाळ सकाळ सांग.
बाटली बाटली.
द्या
अरे बाबा,
अरे ते तेलाची बाटली शॅम्पूची पुडी मागवतो.
ना बाटली. हा द्या द्या. उघडा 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 उघडा.
अरे मी दुकानदार नाही बाबा,
तुम्ही दुकानदार आहेत, सांगा दुकानदारला.
ती तिकडे दुसरं दुकान बघ.
हेच का? उघडा उघडा
डोक्याला वैताग नुसता.
ना दुकानदार नाही मी.
उघडा ना. नाही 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 उघडा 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 उघडा.
दुकान अरे दुकानदारला हाका मारतो. दुकानदार नाही रे मी.
नाही नाही द्या द्या.
अरे काय पाहिजे?
मला बायको पाहिजे, मला बायको पाहिजे, बायको पाहिजे.
बरं तू उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हो तू उभा राहा, शांत हो, उभा राहा. अरे येड आहे का खोळा तुला? काय येड आहेस का काय? काय आला तू?
तुमचं लग्न लावायचं ना?
लग्न नाही तुका आला कायसाठी?
तुमचं लग्न म्हणून आलं लागणार मी.
तुला न्यायचंय काय दुकानातून?
मला बायको नाही, तेलाची पुडी आणि शॅम्पूची पुडी सांगितली.
येड आहे का खोळं तू? काय पुडी पुडी दिसता तर तू काय सांगा ना. बी मी बी दुकानालाच आलोय, ते दुकानदार अजून ये- आला नाही, तो कुठे गेला काय की लावून
शॅम्पूची तो जावाय का त्या दुकानदार?
लावायचा, पण ते दुकानदार आहे ना आमच्या गावातला, तो आला नाही अजून.
मग मी कुठला आहे?
तो बी आहेस पण ते आला नाही दुकानदार मग अजून.
हे का तुमचं आहे का? हा आमचं आमचं कुठे आहे?
आमचंच आहे. तुमचं कुठे आता? तू दुकानला आला, तुमचं कुठे बाई? तुझं घर तिकडे असेल ना?
माझं घर इकडे नाही, इकडे इकडे का इकडे.
हा मग हा मग आला तर दुकानदार अजून आला नाही. देऊ थांब, दुकानदार येऊ सर.
मला शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली.
पुढे ते हा मग थांब जरा, दुकानदार चल घर, दुकानदार येऊ सर. दुकानदार आला नाही, उघडायचंच नाही ते.
आणि जा मग जा, मला देणार कुणी बी.
चला.
हे खपला काय? नाही नाही बायको बी भेटली. अरे बायको नाही दिली, बायको नाही दिली, दिली. चल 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 बायको. हा तेलाची पुडी, नारळाचं पाणी, तेलाची पुडी, नारळाची पाणी. नाही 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 झोपून जातो. तेलाची पुडी, नारळाचं पाणी. कुणाचं जरी असलो आपल्याला काय करायचंय, घरी जायचंय फक्त. अयो कोणी आहे काय? जातो जातो जातो. घर लय भारी आहे. आहे काय घरात कुणी? अहो माग कोणी आहे का हो?
काय रे आक्या,
जेवायला द्या की. तुमचा नवरा कुठे गेला?
आणि तू कोण आहेस?
मी? नाही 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 नाही.
तुला सांगितलेलं काम केलंस का? मी तुला काय सांगितलं होतं आणायला?
काय
शॅम्पूची पुडी आणि तेलाची बाटली नाही का आणली?
तुमच्या नवऱ्याला सांगितली होती होय?
आणि तू कोण आहे आक्या?
नाही.
डोक्याला गरम आणून ठेवला बाई या माणसाने माझ्या.
हिचा नवरा कोण आणि मला नवरा म्हणती.
एवढं पण नाही विसरावं.
काय बायको को आली इथं?
सांगितलं का
मारायला गेली ती ना?
तुम्हाला काय काम सांगितलं होतं मी?
काय सांगितलं होतं?
शॅम्पूची पुडी सांगितली होती.
कुणाला?
तुला.
मी कोण आहे तुला सांगायला? हा,
त्या माणसाने कर करून ठेवला बाई माझ्या डोक्यात, एक काम धाडाचं करीत नाही.
तुम्ही मला बायको देणार ना पोरगी, म्हणून आलोय मी.
मी कोण आहे तुझी मग?
तू कुठं कोण आहे माझी?
मी बायकोच आहे तुझी.
नाही बाबा, मला बायको नाही.
त्या माणसाने डोक्याला कर केलाय ना, सांगितलेलं काम करीत नाही एक धाडाचं.
बायकोचा आवाज आल्यासारखा वाटतो.
त्याला पुला खाली ढकलून द्यावं काय ना कुठं तरी नेऊन.
अरे बायको, कवा आली तू? रानात गेलती ना?
रानात गेले ते
मग तू सकाळी गेलती?
येड आहे का खोळा ये, सांगितलेलं काम करीत नाही एक धाडाचं.
काय काम?
गावभर बोंबलत फिरतो काय माहिती असं.
चला मग कोण आहे काय?
आक्या
कोण? मी आके? ए मी आके नाही,
मग आक्या मी आहे का?
गण्या मी, गण्या. ए आके नाही मी,
या आक्याने डोक्याला ताप करून ठेवला बाई.
मी आके बिके नाही. आणि तू तूच अक्का एवढी मोठी,
आता कुठे गेलता? आता कुठे गेलता?
मी कुठं जाईल?
तुला दुकानात पाठवलं होतं ना?
कोणतं दुकान? तू कोण आहे सांगणारी? तुझी एवढी मोठी अक्का आहे.
आणि गेले नाही तर हेच केलंय बाई. गेले ना मुंग्या पडल्या तर काय एक काम धाडाचं करीत नाही.
काय काय
तुला मी काय सांगितलं होतं?
काय
काय सांगितलं? दुकानात जायला सांगितलं होतं ना?
कोणतं दुकान?
कोणतं दुकान म्हणजे? आता कुठं वर तोंड करून गेलता?
मी गेलतो असं,
तुला इकडं दुकानात जायला सांगितलं होतं, नको म्हटलं तरी बाई गेले गेलेलं आहे.
मी इकडे गेलतो.
एक काम धाडाचं करीत नाही.
काय याचं काम?
तुला शंभूच पुढे नव्हतं का आणायला सांगितलं?
हा हा हा, दुकानच नाही गावात, कुठे गेलं काय नाही, गावात राहिलं नाही दुकान.
एवढं पण माणसाने विसर भोळा नसावा. काहीच काम सांगितलं की दुसरंच काम करून येतो.
मी नाही लागतो ना. चला चला
तर मला कुठं घेऊन जातो आता?
मग काय पाऊस पाणी या वर्षी?
काय राजभाऊ यंदा का पाऊस नाही, जाय फाशी घ्यायचा उगाच आला रान काय नाही, पीक नाही, काय नाही, काय.
आमचे पीक आमच्या तसलेच झाले दादा.
हा तुम्हाला पाऊस नाही, आम्हाला नाही, पाऊसच नाही, काय करते ते.
पावसाने यंदा तारांबळ चालली आपली.
हा
आता हे राणीचं घर,
राणीच करायचं. राणी कमर हाती होती नवऱ्याला इथं.
अरे राणी दुकान बंद होतं, नको हाणू त्याला.
माणसाने नको नको करून ठेवलं. एक एक काम सांगितलं की दुसरंच काम करीतो.
चल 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 ना, चल चल चल.
कुठं चालू मी?
दुकान बंद होतं, नको हाणू राणी त्याला.
अहो जे एक काम सांगितलं दुसरंच बोलतो.
तुम्ही कोण?
आम्ही दुकानात चालतो आता.
हा तिथं
हे तुमच्या हाणामारी दिसलो.
कोणतं दुकान?
याला याला पुला खाली ढकलून न्यावं काय ना कुठं.
अरे नको हाणू, नको हाणू त्याला, दुकान बंद होतं.
नको नको.
या या बसा. पाणी नाही, चहा नाही पण.
हे बघ हे कसं बोलत बावळटासारखं.
तर मग ह्याला उलटा तुडवायच पाहिजे.
त्याला रोज मार्याव तरी ऐकत नाही यार.
अरे
हा ना हा ना हा ना
तिकडे बघा
गाणं जरा खेळ आता तू.
हा ना हा ना हा ना.
मला हानितोय.
हा त्याला जरा खेळ आता तू उगाच उगाच वाद का करता?
माघारी हातोय.
अहो, सांगितलेलं कळत नाही आला रोज काही ना काही
आम्हाला जाऊ द्या,
किरकिर करी जाऊ नका ना तुमचं का.
विस विसरण्याची पण काहीतरी गो
मला जाऊ द्या ना.
अरे आणि मारू नको, मारू नको त्याला, सोड,
असतं रोज.
नाही नाही, त्याशिवाय येणार राहायचं नाही याच्या.
मारू नको. हा
मी माझ्या घरी चाललोय. धरलं या बाईने.
हा, बाई नाही, तुझी बायको नका ती.
ठेव का
बायको.
ठेव का हे? त्याला बायको आठवणीत नाही, त्याला घर आठवण, त्याला राहते तरी काय खायचं सुद्धा आठवणीत राहतं का नाही काय माहिती.
नका नका नका, मारू नका, मारू नका त्याला, नका मारू नका.
नको मारू.
मी चाललो घरात आतमध्ये.
काही कामाचा नाही हा माणूस, काय करावं याला तेच कळना.
आता तुम्ही हाणामारी अशी केली, दुकान दुकान बंद होतं, त्याला ध्यान नाही राहिलं.
बंद होत ना?
हा बंद होत,
मग असू द्या दुकान बंद, पण सांगितलेलं ऐकावं ना यांनी.
हा, बंद होत, बंद होत, बंद.
डोक्याला ताप निसता.
चला घरात.
बघा हे घरात मी.
चला चला.
ना ना, कुठे ह्याच्या नादी लागता, चला आपलं.
हम्म. मग चला चला बाबा, आपलं काय.